11 डिसेंबरला गोंदियातील व्यापारी सुमित शिवलानी याला काही लोकांनी मारहाण केली असून पोलिसांनी मला सहकार्य केले नाही, तर जिल्हा शल्य चिकित्सकांनी देखील माझा खोटा रिपोर्ट तयार केला, असा आरोपी फिर्यादी सुमित शिवलानी यांनी गोंदिया पोलिसांवर आणि जिल्हा शल्य चिकित्सकांवर केला असून या संदर्भात गोंदिया पोलिसांना विचारणा केली असता सुमित यांनी लावलेले आरोप पोलिसांनी फेटाळले असून अजून फिर्यादी आणि आरोपी दोघांनी एक दुसऱ्या विरोधात फिर केली नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
एक जगह है आश्रम में, आश्रम में, वहाँ पे उसने कब्जा किया है 2 महीने पहले और हम उसका डीएलआर लगा रहे थे, तो उसने मुझसे कहा कि तू अपना डीएलआर मत लगा, वो ज़मीन मैंने कब्जा कर लिया हूँ, वो अब मेरी है, अगर तूने डीएलआर के लिए लगाया तो तेरे को जान से मार दूंगा, ऐसा उसने मुझे धमकी दी। धमकी देने के बाद मैंने उससे कहा, मेरी ज़मीन है, मैं अपना डीएलआर लगा रहा हूँ, गवर्नमेंट प्रोसेस से चल रहा हूँ, तेरी ज़मीन है, तू अपना डीएलआर लगा। इतने में उसके साथ 4-5 लोग थे टोटल, वो मेरे से आके मारा पीटी करना उन्होंने चालू किया, गाली गलौज दिया। उसके बाद वो मारपीट के बाद मुझे घसीट के साइड में लेके गए। मैंने उससे कहा, यहाँ कैमरे लगे हुए हैं, साइड में लेके चल के इसको चाकू गुप्ती से मारो, और उन्होंने चाकू गुप्ती से मेरे ऊपर हमला किया और मेरे गले की 18 ग्राम की चेन और 12,000 रुपये नकद उन्होंने मेरे से छीने।
सुमित शिवलानी हा 12 तारखेला एक दवाखान्यात भरती झाला होता. त्याबद्दल आम्हाला मेमो आला होता. त्याबद्दल आम्ही चौकशी केली तर याचं आणि परत एका व्यक्तीचं सेंटार बार अँड रेस्टॉरंट आहे मनोहर चौकात, त्या बारच्या पायरीवरती भांडण झालं आणि त्यांची धक्काबुक्की झाली त्या ठिकाणी. आणि त्या याच्यावरून मग तो पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आला. तर त्यांना आपण मेडिकलला पाठवलं. मेडिकलमध्ये जेव्हा भरती केला त्याचा आपण स्टेटमेंटसाठी डॉक्टरला पत्र दिलं. डॉक्टरनी अनफिट फॉर स्टेटमेंट दिलं आणि सदरचा पेशंट हा दारू पिऊन असल्याचा अहवाल दिला आणि त्याच्यामुळे मग त्याचा आम्हाला बयान घेता नाही आलं अनफिट असल्यामुळे. आमची टीम परत दुसऱ्या दिवशी सकाळी परत स्टेटमेंट घ्यायला गेली. तर सदर जखमीने सांगितलं की मी स्टेटमेंट देणार नाही, मी माझ्या वकिलांकडून लिहून तुम्हाला स्टेटमेंट आपली जी काय तक्रार ती देतो. त्यानंतर तो दुपारी पोलीस स्टेशनला आला. आम्ही म्हटलं तुझी काय तक्रार आहे, तुम्हाला लेखी द्यायची आहे की तोंडी द्यायची आहे? तर नाही म्हणे, मी माझ्या वकिलांच्या मार्फतीनं लिहून घेऊन येतो. आणि तो नंतर तक्रार आणायला गेला वकिलाकडून. त्यानंतर आम्ही त्याला परत संध्याकाळपर्यंत 3-4दा फोन केले. त्याबाबत आम्ही तसं या नोंदी पण घेतलेल्या आहेत, पण तो अद्यापपर्यंत तक्रार द्यायला आला नाही. सदरचा व्यक्ती त्याचप्रमाणे ज्याच्यासोबत त्याचं भांडण झालं होतं तो पण व्यक्ती पोलीस स्टेशनला, त्यांनी पण म्हटलं की मी पण माझी लेखी तक्रार वकिलाकडून लिहून आणतो, पण अजूनपर्यंत <clears throat> दोन्ही व्यक्तींनी तक्रार दिलेली नाहीत. त्यामुळे गुन्हा दाखल झाला नाही. त्याबाबत आमची प्राथमिक चौकशी सुरू आहे आणि जसं दोघांकडून आमच्याकडे तक्रारी प्राप्त होतील आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचा प्रोसेस करू.
ते आपल्यावर आरोप लावत आहेत सर, काय की पोलीस कॉपरेट करत नाही.
आमच्याकडून पूर्ण कॉपरेट आहे. त्याच्याकडे आम्ही दोनदा जाऊन आलो दवाखान्यामध्ये. दवाखान्यात डॉक्टरला पत्र दिला. यांना आम्ही त्यांना तोंडी किंवा जी काय मदत लागते, तोंडी किंवा लेखी तक्रार द्यायची आम्ही ते पण सांगितलेलं आहे त्यांना. त्याबाबतचे फुटेज पण आहेत, पण तो अजून पण त्यांनी आमच्याकडे तक्रार दिलेली नाही.
सुमित शिवलानी यांचा मनोहर चौकातील एका हॉटेल खाली काही लोकांशी वाद झाला आणि दोघांमध्ये हाणामारी झाली असता आरोपीने सुमितला धक्काबुक्की केली असता सुमित खाली पडताच त्यांच्या गळ्याला बाजूला असलेले काटेरी झाड लागले असल्याने त्याच्या गळ्याला इजा झाली असल्याची माहिती डॉक्टरांनी पोलिसांना दिली आहे. तर डॉक्टरांनी सुमित हा अल्कोहोल सेवन केला असल्याचा अहवाल पोलिसांना दिला असून सुमित यांनी मी अल्कोहोल पिला नसल्याचे सांगत डॉक्टरांनी चुकीचा अहवाल लिहिला असल्याचा आरोप केला आहे. मात्र अजूनही दोन्ही लोकांनी एक दुसऱ्या विरोधात पोलिसात तक्रार केली नसल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. त्यामुळे पोलीस झाल्यावर खरे काय ते तपासत येईल.